नमस्कार मंडळी, तुम्ही साऊथ इंडिया रेसिपीचे अनेक प्रकार खाल्ले असणार, म्हणजेच मेंदू वडा, रसम वडा, डाळ वडा ह्याच्यासारखा चवदार असा मस्त गरमागरम चहाबरोबर खाल्ला जाणारा हा कुरकुरीत पदार्थ म्हणजेच onion vada. ह्याला कांदा वडा सुद्धा बोलला जातो. हा वडा पारंपरिक पद्धतीने मैदा वापरून बनवला जातो, पण मी थोडासा वेगळ्या पद्धतीने मैदा न वापरता एकदम सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे आणि तितकाच चवीला भन्नाटही लागतो, तास दोन तास तसाच कुरकुरीत सुद्धा राहणार. तर मंडळी, हा onion vada बनवण्यासाठी मी इथे जवळपास अर्धा किलो प्रमाणामध्ये कांदे घेतलेले आहेत आणि कांदे असे हुबे कापून घ्यायचे आहेत. जसं आपण बिर्याणीसाठी कांदे कापून घेतो ना, तसेच आपल्याला हुबे कापून घ्यायचे आहेत आणि तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कांदे वापरू शकता, पण असे हुबेच कापून घ्या. आता काय करायचं, ह्याला थोडंसं हाताने असं मॅश करून ह्याचे लेअर वेगळे करून घ्यायचे. आपल्या इथे जसा kanda bhaji फेमस आहे तसंच साऊथमध्ये onion vada भरपूर फेमस आहे, पण मी तुम्हाला मैदा न वापरता एकदम साध्या आणि सोप्या सरळ पद्धतीमध्ये तुम्हाला हा onion vada बनवून दाखवणार आहे. तर असं हाताने मॅश करून करून ह्याचे लेअर चांगले मोकळे करून झालेले आहेत. तर आता ह्याच्यामध्ये काही मसाले वापरायचे आहेत. जास्त मसाल्याचा उपयोग होत नाही, मोजकेच मसाले ह्याच्यामध्ये वापरले जातात. त्यासाठी मी इथे अगोदर रंग येण्यासाठी एक चमचा काश्मीरी लाल तिखट वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर नॉर्मल लाल तिखट वापरलं तरी चालेल, पण थोडं कमी तिखट वापरा, कारण की ह्याच्यामध्ये आपण तीन मिरचीचा ठेचा वापरत आहे. हा फक्त मी रंग येण्यासाठी वापरला आहे, म्हणून इथे मी फक्त तीन मिरचीचा ठेचा वापरत आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. ऑनियन वड्यामध्ये अद्रकीचं प्रमाण जास्त असतं, पण एकतर त्याला बारीक कापून घेतात किंवा त्याला किसून घेतात. एक मोठासा तुकडा आहे, जवळपास वीस ग्राम इतकं मी अद्रक वापरलेला आहे. कढीपत्ता असे बारीक कापून घेतलेले आहेत. थोड्या प्रमाणात हिरवी कोथिंबीर आहे बारीक कापलेली. इथे मी सेंधव मीठ वापरत आहे, तुम्ही वाटलंच तर रेग्युलर मीठही वापरू शकता. आता ह्याची चव आंबूस येण्यासाठी इथे मी जवळपास दोन चमचे दही वापरत आहे. दही तुम्हाला जास्त आंबट वापरायची नाही, वाटलंच तर थोडीशी सप्पक दही वापरा आणि जास्त आंबट असेल तर एकच चमचा वापरा. आणखीन एक महत्त्वाची टिप्स मंडळी, आणि असा हाताने रगडून रगडून एकजीव करा, म्हणजे काय होणार, कांद्याला पाणीही सुटणार. आणि मी तुम्हाला टिप्स सांगत आहे, तिथे ऑनियन वड्यामध्ये डोसा किंवा इडलीचं आंबवलेलं पीठ वापरतात, म्हणजेच की दोन चमचे पीठ वापरतात दह्या जागी. आणि तुम्हाला दही पण वापरायची नसेल तर फक्त पाव चमचा तुम्ही बेकिंग पावडर वापरलं तरी चालेल. तर मंडळी, कांद्यामध्ये सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करून झालेले आहेत. तर ह्याला सेट होण्यासाठी पाच मिनिटं असंच सोडून द्यायचं आहे, कारण की ह्याला पाणी सुटायला पाहिजे, म्हणून जवळपास पाच ते दहा मिनिटं तरी ह्याला असंच मोकळं सोडून द्या. तर इथे जवळपास पाच मिनिटं असं मोकळं सोडल्यामुळे कांद्याला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण आता मैदा नाही वापरायचा आहे, त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक वाटी गहू पीठ. कधीही तुम्ही onion vada बनवताना पिठाचं प्रमाण कमीच पाहिजे, म्हणजे मी इथे साडेचारशे ते पाचशे ग्राम कांदा वापरला आहे. तर पीठ आपल्याला किती पाहिजे, जवळपास शंभर ग्राम ते दीडशे ग्राम आपल्याला कोणतंही पीठ चालेल. मैदा वापरू शकता, तांदळाचं पीठ वापरू शकता, पण पारंपरिक पद्धतीने मैद्यानेच onion vada बनवला जातो साऊथमध्ये. तर इथे आपल्याला बाइंडिंग चांगली येण्यासाठी गव्हाचे पीठ वापरत आहे मी आणि एकदाच संपूर्ण नाही वापरायचं आहे. ह्याच्यामधलं मी अर्ध्या प्रमाणामध्ये इथे गव्हाचं पीठ वापरत आहे आणि मी समप्रमाणामध्ये इथे रवा सुद्धा घेतलेला आहे. रवा बारीक किंवा जाड कोणताही चालेल, रवा सुद्धा थोडा थोडा वापरायचा आहे. म्हणजे दोन्ही टोटल जवळपास दीडशे ग्राम मी इथे गहू पीठ आणि रवा दोन्ही मिळून दीडशे ग्राम पीठ घेतलेलं आहे. आता ह्याला अगोदर चमच्यानेच एकजीव करून घ्यायचा आहे. ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट व्हायला पाहिजे, त्याप्रमाणेच पीठ वापरायला पाहिजे. तुम्ही जास्त पीठ वापरलं तर कांद्याची चव ही येणार नाही, म्हणून पीठ कमी वापरा. ह्याची बाइंडिंग कशी येणार आणि पीठ किती वापरलं ते मी तुम्हाला शेवटी सांगतो. तर मंडळी, चमच्याने चांगल्या प्रकारे एकजीव होत नसेल तर हाताने असं मॅश करत करत एकजीव करून घ्या आणि हे चांगल्या प्रकारे सर्व जिन्नस एकजीव झालेले आहेत. तर आता याला दहा मिनिटं तरी सेट होण्यासाठी ठेवायला पाहिजे. चांगल्या प्रकारे रवा आणि गहू पीठ ह्याच्यामध्ये मुरायला पाहिजे. तर इथे दहा मिनिटं मी सेट होण्यासाठी ठेवत आहे आणि पाहू शकता एक चमचा रवा उरलेला आहे आणि एक चमचा गहू पीठ उरलेला आहे. तरी सुद्धा पुढेही पाणी सुटणार आहे सेट झाल्यानंतर. मग आपल्याला लागणार की नाही लागणार हे दोन्ही जिन्नस तेव्हाच माहीत पडणार. तर मंडळी, जवळपास दहा मिनिटं झालेली आहे. झाकण काढल्यावर आपण चेक करू ह्याला पाणी किती सुटलेलं आहे. तर मला तर वाटत नाही ह्याला पाणी जास्त सुटलेलं आहे. तर याच्यामध्ये एक्स्ट्रा आपल्याला रवा किंवा गहू पीठ वापरायची गरज नाही. तुमचे हे सारण जास्त लूज पडलं असेल म्हणजे जास्त पातळ वाटत असेल तर फक्त तुम्हाला एक ते दोन चमचे रवाच वापरायचा आहे, गहू पीठ वापरू नका. रव्याने पाणी ऑब्झर्व होईल. आणि जास्त घट्टपणा आला असेल आणखीन दहा मिनिटं ठेवा, म्हणजे थोडंसं लूज होईल हे बॅटर. तर आता काय करायचं, थोडंसं आपण ह्याच्यामधील पीठ घ्यायचं आहे. हे हाताला जास्त चिटकत आहे तर इथे हाताला असं पाणी लावून घ्यायचं, असं फक्त ओला करायचा आपला हात आणि ओला केल्यानंतर हे पीठ चिटकणार नाही. मी तुम्हाला एक आकार बनवून दाखवतो. आपल्याला मेंदू वड्यासारखाच ह्याला आकार द्यायचा आहे. असं थोडंसं पाणी लावलं की हाताला चिटकणार नाही बॅटर. एकदा चेक केलं की माहिती पडणार ह्याची बाइंडिंग चांगली झाली आहे की नाही. थोडंसं चपटा करून हे मधून असं होल करायचं आहे. पाहू शकता एकदम आरामात आपण ह्याला आकार देऊ शकतो. या ऑनियन वड्याला जितकी मी माहिती दिली आहे ती सर्व माहिती तुम्ही फॉलो करून हा वडा बनवला तर तुमचा वडा चुकणार नाही. चला तर मी फटाफट ह्याला तळून सुद्धा दाखवतो. तर इथे मी तेल अगोदरच गरम होण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल मध्यम आचेवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तरी सुद्धा मी तुम्हाला एकदा चेक करून दाखवतो. बुडबुडे चांगल्या प्रकारे येत आहेत. तर आता एक एक करून ह्याच्यामध्ये onion vada सोडत जायचा आहे, पण तेल चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे. आणि, आणि तुम्ही पाहू शकता तेलाला मस्त बुडबुड्या पडत आहेत. अशाच बुडबुड्या पडायला पाहिजेत. तेल थोडं सुद्धा थंड असेल म्हणजे कोमट गरम असेल तर हे ऑनियन वडे तेलामध्ये फिसकटले जाणार, म्हणून लक्षात राहू द्या, तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम करून घ्या. मगच सर्व तेलामध्ये एक एक करून onion वडे सोडून घ्या. आता जवळपास माझ्या पॅनमध्ये पाच ऑनियन वडे बसलेले आहेत. आता गॅस एकदम मंद आचेवर करायचा आहे आणि याला चांगला वेळ देऊन आलटून पलटून दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्या.
जवळपास दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत आणि हे तेलात वर पोहू लागल्यावरच ह्याच्यामध्ये चमचा किंवा झारी टाकून असं ढवळून चांगलं उलटून पलटून ह्याला वेळ देऊन तळून घ्या. जास्त घाई करत बसायची नाही. आता ह्याचा रंग बघा काय मस्त आलेला आहे आणि हे मस्त तळले गेले सुद्धा आहे. तुम्ही वाटलंच तर बेसनाचाही उपयोग करू शकता, पण बेसनाने ह्याच्यापेक्षा डार्क रंग येणार. आता हे वडे पूर्णपणे तयार झालेले आहेत. आता एक एक करून मी याला बाजूला काढून घेतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण सारणचे वडे तयार करून घेतो. सकाळी सकाळी गरमागरम चहा बरोबर किंवा मधल्या वेळेस अशी नारळाची चटणी घ्या किंवा हिरवी चटणी घ्या, कशाबरोबरही खावा, पण चवीला एकदम बेस्ट लागते. मी सजेस्ट करणार असं नारळाची चटणी घ्या आणि असे वडे ठेवा त्यामध्ये आणि असा मस्त कुरकुरीत वडा पाहताय ना, काय जबरदस्त कुरकुरीत वडा झालेला आहे. असा वडा तर मेंदू वडा पण होत नाही. आणि मी तुम्हाला तोडून दाखवतो. हे बघा, संपूर्ण बाजूने चांगल्या प्रकारे तळला गेला आहे. मी जितकी पण माहिती दिलेली आहे ती सर्व फॉलो करा तर नक्की तुमचा असा हा onion vada बनेल. आणि तुम्हाला कशी वाटली आजची ही साऊथ इंडियाची पारंपरिक ऑनियन वडाची रेसिपी नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.